आले निवाद आहे तुडवता. थांबा भैया, भैया थांबा भैया. अखंड स्वच्छ नाही, कंठी भैया.
तर हॅलो गाईज, तुम्ही बघू शकता आम्ही आहे इथं मांढरदेवीमध्ये. बघू शकता इथं किती गर्दी आहे. मी तुम्हाला खालून दाखवतो बघा. हे बघा, तुम्ही बघू शकता खाली काय गर्दी आहे.
भैया
हे बघा, हे एवढं गर्दी आहे. हे माझी बहीण आहे. इथून डोंगर पण दिसतं बघा, कालूबाईचं डोंगर. आता बघा पुढं काय गर्दी आहे. पुढं लय खतरनाक गर्दी आहे. मी तुम्हाला आजचा हा व्हिडिओ मध्ये दाखवणार आहे. तुम्ही हे विसरू नका की लाईक अँड सबस्क्राईब करायचं. बघू शकता किती गर्दी आहे, मी तुम्हाला दाखवतो.
भैया.
बघ, मी तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघा.
कुठे गेले? चला खाली घुसा.
तर आलं काय बघू शकता तुम्ही काय गर्दी आहे इथं. सरक ना. हे बघा. अनु घाई करू नको, आपण बोलू नको ना, व्हिडिओ आहे. थांब थांब ना. आता मला पुढे होते मोबाईल माझ्याकडं.
भाविकांनी रांगेतूनच हे दर्शन घ्यावे. दर्शन झाल्यानंतर वरतूच्या मार्गाने खाली जाण्याची कृपा करावी. मंदिर परिसरात
हे बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे. हे बघा, तिथे चल.
पैसे सांभाळा.
तिकडून ते मोर्चा घेऊन तिकडे जातो आणि मग बघू शकता तुम्ही काय इथं चक्कार गर्दी आहे. हा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देव महालक्ष्मी दाखवणार आहे. मी इथं आलेलो आहे, बघू शकता तुम्ही काय गर्दी आहे. पुढं तर भाई पुढं सोचू पण नका, एवढं गर्दी आहे, तुम्ही बघू शकता. धक्का का द्यायला लागले, व्हिडिओ आहे, थांब ना. मी मेहनतीने व्हिडिओ काढतोय, प्लीज लाईक अँड सबस्क्राईब करा. लाईक अँड सबस्क्राईब करायचं विसरू नका.
इथून निसर्ग किती छान दिसतोय.
मी तुम्हाला दाखवतो आता इथून निसर्ग किती छान दिसतं, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, अरे अण्णा साईडला हे बघू शकता काय गर्दी आहे. आता आपण इथं वरी आलेलो आहे, मी तुम्हाला दाखवतो बघा, तुम्ही बघू शकत आहे.
मांढरदेवी दर्शन.
मांढरदेवी दर्शन.
झूम शे झूम झूम. भैयाला सांगितलं ही व्हिडिओ काढायला आहे.
अरे युट्यूबवर टाकायचंय, मजाक नाही.
तुझं युट्यूब कोण आहे आता का सगळं? नादनी तरनी नाजे पदा येतो.
काळूबाई दर्शन, काळूबाई दर्शन.
हे पण रूम नाही ना. एवढे लवकर ते नाही म्हणत, ते आज सकाळचं म्हणतात.
तर हॅलो गाईज, बघू शकता तुम्ही.
आकाश बनसोडे, माझा आवाज पोहोचतो का तुमच्यापाशी? जर लाईन कमी झाली असेल तर ज्योती मॅडमच्या पॉईंटवरून दरवाजा उघडून घ्यायचंय तात्काळ. लाईनचं बघायचं आणि मग उघडायचंय. चला, दर्शन झालेले पुढे चला.
तर हॅलो गाईज, तुम्ही बघू शकता आम्ही आता दर्शन करून आलेलो आहे.
चला, दर्शन झालेले पुढे जायचंय, चला. चला, जे मुखदर्शनाला थांबले त्यांनी पुढे जायचंय तात्काळ.
बट सॉरी, तिथं मोबाईल आलं नव्हतं, त्यामुळे आम्ही व्हिडिओ काढू शकलो नाही. पण काय ना, तुम्ही निसर्ग तरी बघू शकता बघा.
जान्हवी कोलन कुठं असतात त्यांनी एक्झिट यायचंय. जान्हवी कोलन, जान्हवी कोलन कुठं असतात त्यांनी मागे बाजूला मंदिरासमोर यायचंय. आपल्याला.
वाट बघतात जान्हवी कोलम.
तर हॅलो गाईज, बघू शकता तुम्ही इकडचं निसर्ग.
तुम्ही खाली जायचंय. चला चला, फोटो काढणारे बाहेर जायचंय.
अरे इकडं नेला सूर्य कुठे आहे?
चला, गर्दीचं कोणी यायचं नाही एंट्रीकडे. एंट्रीमधून कोणाला एंट्री नाही आहे. चला.
तर हॅलो गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर मिळूयात अगली व्हिडिओ में. बाय.